दरोड्याच्या तयारीत असलेल्या इसमाकडून एक गावठी कट्टा आणि दोन कत्ती जप्त. माननीय पोलीस अधीक्षक धाराशिव श्री संजय जाधव यांच्या आदेशाने अप्पर पोलीस अधीक्षक धाराशिव श्रीमती शफकत आमना आणि माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री गौरीप्रसाद हिरेमठ यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस ठाणे परंडा प्रभारी श्री दिलीपकुमार पारेकर यांच्या सूचनेप्रमाणे आणि त्यांच्या मिळालेल्या गोपनीय माहितीप्रमाणे एका इसमाने त्याच्या कब्जात अवैधरित्या शस्त्र बाळगलेले असून तो परंडा पोलीस ठाणे हद्दीत येणार असल्याबाबत माहितीनुसार लागलीच त्यांनी पोलीस ठाणे परंडा येथील सहाय्यक पोलीस निरीक्षक शंकर सुर्वे, पोलीस हवालदार 1303 नितीन गुंडाळे आणि पोलीस हवालदार 1290 विशाल खोसे व पोलीस नाईक 1280 मधुसूदन भोपे महानुभाव यांची एक टीम बनवून गोपनीय बातमीच्या अनुषंगाने दिनांक 14/3/2025 रोजी 3:30 सुमारास परंडा ते देवगाव जाणाऱ्या रोडवर श्री दीपक केरबा गरड यांच्या परंडा कात्राबाद रस्त्यालगत असणाऱ्या शेताजवळ इसमनामे एक सचिन नवनाथ इतापे, राहणार लोणी, तालुका परंडा, जिल्हा धाराशिव, 2 तुषार भारत शिंदे, राहणार लोणी, तालुका परंडा, जिल्हा धाराशिव, 3 वैभव गोरख कोडलिंगे, राहणार शेंद्री, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर, 4 सुजित लक्ष्मण पवार, राहणार भोत्रा, तालुका परांडे, जिल्हा धाराशिव आणि 5 चैतन्य पांडुरंग शेळके, राहणार भोत्रा, तालुका परंडा, जिल्हा धाराशिव असे परंडा शहरात दरोडा टाकण्याच्या उद्देशाने एकत्र येऊन दरोड्याच्या तयारीनिशी विनापरवाना एक सिल्वर रंगाचे गावठी बनावटीचे पिस्तूल आणि एक जिवंत राऊंड, 2 रिपीट आणि एक जिवंत राऊंड, 2 धारदार कत्री आणि एक विना नंबर हिरो होंडा कंपनीच्या फॅशन प्लस मॉडेलच्या मोटरसायकल असा एकूण 3,08,500 रुपयेंचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. तसेच चैतन्य पांडुरंग शेळके, राहणार भोत्रा, तालुका परंडा, जिल्हा धाराशिव, सुजित लक्ष्मण पवार, राहणार भोत्रा, तालुका परंडा, जिल्हा धाराशिव यांनी माननीय उपविभागीय दंडाधिकारी साहेब, उपविभागीय भूम धाराशिव यांचा हद्दपार प्रस्तावाचा भंग करून त्यांची अथवा गृहविभाग विशेष महाराष्ट्र शासन यांची कोणतीही पूर्व परवानगी न घेता मौजे भोत्रा, तालुका परंडा, जिल्हा धाराशिवमध्ये प्रवेश करून वर नमूद आदेशाचे उल्लंघन केले म्हणून पोलीस हवालदार 1303 Nitin Prakashrao Gundale यांच्या फिर्यादी जबाबावरून गुन्हे रजिस्टर नंबर 77/2025 कलम 310(4), 310(5) भारतीय न्यायसंहितेसह कलम 3, 4, 25 शस्त्र अधिनियमसह कलम 56 अ, 142 महाराष्ट्र पोलीस अधिनियमप्रमाणे गुन्हा दाखल करून एक सचिन नवनाथ इतापे राहणार लोणी, तालुका परंडा, जिल्हा धाराशिव, तुषार भारत शिंदे राहणार लोणी, तालुका परंडा, जिल्हा धाराशिव, सुजित लक्ष्मण पवार राहणार भोत्रा, तालुका परंडा, जिल्हा धाराशिव यांना अटक करून दिनांक 18/3/2025 रोजी पर्यंत पोलीस कोठडी देण्यात येणार आलेली आहे. आणि आरोपी वैभव गोरख कोडलिंगे राहणार शेंद्री, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर व चैतन्य पांडुरंग शेळके राहणार भोत्रा, तालुका परंडा, जिल्हा धाराशिव हे अंधाराचा फायदा घेऊन फरार झाले आहेत. सदरची कामगिरी ही पोलीस निरीक्षक परंडा श्री दिलीप कुमार पारेकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री शंकर सुर्वे, पोलीस हवालदार नितीन गुंडाळे, विशाल खोसे, मधुसूदन महानुभाव, साधू शेवाळे, होमगार्ड दत्ता मेहेर, विजय रोडगे सहभागी झाले होते.